नमस्कार मित्रांनो, आज या छोट्या व्हिडिओच्या सहाय्याने आपण आपला mobile आणि संगणक यांच्यामध्ये मिररिंग कसं पद्धतीने केलं जातं आहोत. तंत्रस्नेही शिक्षक माध्यमिक टी एस टी एस या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलवरती ए हा हे ॲप इन्स्टॉल करणं गरजेचं आहे. त्यासाठी प्ले स्टोअरवरती जा. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर Airdroid असं type, Airdroid remote access and file या आयकॉनवरती क्लिक करा. इन्स्टॉल म्हणा, ॲक्सेप्ट करा. आपलं ॲप इन्स्टॉलेशन आता कंप्लीट झालेलं आहे. ओपन म्हणा, Airdroid ॲप या ठिकाणी ओपन होईल. हे ॲप सुरू करण्यापूर्वी काही बेसिक रिक्वायरमेंट ज्या आहेत त्या करून घेणं गरजेचं आहे. सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलचा हॉटस्पॉट आहे, पर्सनल हॉटस्पॉट, तो ऑन करून घ्या. त्याच्यासाठी सेटिंगमध्ये जा, पर्सनल हॉटस्पॉट ऑन करून घ्या. आपला संगणक किंवा लॅपटॉप जो आपल्याला एअरड्रॉइडनं कनेक्ट करायचा आहे त्याच्यावरती ॲक्सेप्ट करा. आपला mobile आणि संगणक आता एकाच हॉटस्पॉटमध्ये आलेले आहे. त्यानंतर आपण आपल्या मोबाईलवरती जे Airdroid ॲप्लिकेशन इन्स्टॉल झालेलं आहे ते ओपन करा आणि त्याच्या वरच्या भागामध्ये Airdroid web, visit H T T P web Airdroid dot com, त्याच्या खाली or H T T P one ninety two dot one six eight dot forty three dot one slash eight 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 असा क्रमांक दिलेला आहे, I P address दिलेला आहे. तो I P address आपल्याला आता द्यायचा आहे. संगणकावरच्या काही कृती आपल्याला करायच्या आहेत. आपण गुगल क्रोममध्ये जा किंवा कोणताही ब्राउझर ओपन करा. त्या ब्राउझरमध्ये आपण हा एअरड्रॉइडचा I P address आहे तो टाका, one ninety two one ninety two one sixty eight dot forty three dot one slash eight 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 eight, त्यावरती आपण क्लिक करा. त्यानंतर आपल्या स आपल्या मोबाईलवरती रिजेक्ट अँड ॲक्सेप्ट अशी एक अशी विंडो येईल, त्याला आपण ॲक्सेप्ट करा. आणि आता आपला pc हा संगणकाला कनेक्ट झालेला आहे. तर आपली मोबाईलची स्क्रीन संगणकावर दिसण्यासाठी संगणकावरचा जो स्क्रीनशॉट मेनू आहे त्याला क्लिक करा. हा स्क्रीनशॉट मेनू क्लिक केल्यानंतर स्टार्ट नाव असा एक ऑप्शन आपल्या मोबाईलवर येईल, त्याला आपण क्लिक करा. आता आपला mobile आणि संगणक जुळलेले आहे. मित्र, अशा रीतीने दोघांचं मिररिंग झालेलं आहे. आता फुल स्क्रीन करण्यासाठी इथं या बटनावरती क्लिक करा. याचं स्पीड वाढवण्यासाठी इथं ससा आणि कसव आहे. आता आपला mobile संगणकावरती संगणकाशी Airdroidच्या सहाय्याने कनेक्ट झालेला आपल्याला दिसून येईल. अशा रीतीने आपण आपला mobile आणि संगणक एकमेकाशी Airdroidच्या सहाय्याने कनेक्ट करू शकतो. मोबाईलमध्ये असलेल्या फिल्म्स आपल्याला रन करायच्या असल्या तर इथे व्हिडिओज आहेत, त्या व्हिडिओवरती आपण क्लिक केलं तर ते व्हिडिओ आपण आपल्या संगणकावरती रन करू शकतो. कॅमेऱ्यासारखा वापरायचा असेल, कॅमेरा सुरू करा. संगणकावर कॅमेरा सुरू केल्यानंतर तो ॲज अ कॅमेरा म्हणून सुद्धा काम करू शकतो आणि संगणक यांच्यामध्ये मिररिंग करून अध्यापनाचा अमर्याद आनंद लुटू शकता, टेक्निक वापरू शकता. मित्र, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद. आमचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास आमचे चॅनल सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.